महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशय येथे बारवी गुरुत्व वाहिनी क्रमांक एक दोन व तीनवर जलवाहिन्यांचं उन्नतीकरण व तातडीनं देखभालीचं काम करण्यात येणार आहे यासाठी गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजेपर्यंत ते शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजेपर्यंत एकूण चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे परिणामी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा करण्यात येत असलेल्या ठाणे अंतर्गत दिवा मुमरा आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये व वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी पाडा किसन नगर नंबर दोन नेहरू नगर तसेच मानपाडा प्रभाग समिती समितीअंतर्गत खालचा गाव येथील पाणीपुरवठा दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत ते दिनांक दहा ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजेपर्यंत एकूण चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहील पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दामाने पाणीपुरवठा होईल याची नोंद नागरिकांनी घ्यावी पाणी कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीनं वापरून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे असं आवाहन महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातर्फे करण्यात येत आहे